कुणाचा जम्पर?
कुणाचा आहे काय कुणाचा? आता कस्टमरचे जम्पर आहे तर कुणाचे आहेत?
कस्टमरचे देणार घेतं काय गड्या माणसाचे इथलं?
तुम्हाला शिवून घालायचे का?
बायाचीच असली का आता गड्या माणसं थोडी छान असतात.
हा मग आता कस्टमरचेच आहेत, आता आले तर काही सोसायट्यामधून आले तर मग परत 8 दिवसात अर्जंट शिवून मागितले.
कालच्या त्या आल्याला दोन बायाचे
दोघी तिघीचे आहेत, डिझाईनचे आहेत पुन्हा अजून. आता कधी वेळ भेटतोय मला आणि कधी नाही. आता इदुळण करावं लागणार आहे संध्याकाळी वेळ भेटला म्हणून चालू केलंय आता शिवायला. आता नाही बसून
शिलाई किती सांगितली?
शिलाई कमी गावाकडच्या रेटमध्ये.
ते मॅडमचा काल मी फोन आला होता वाटतं त्या सोसायटीमधल्या.
त्यांनी व्हिडिओ कॉल, त्यांनी 4 साड्या, 3 साड्या, 3 blause दिले. ठीक आहे, रात्री अर्धच कटाई करून ठेवले, आता कटाई करून ठेवते. त्यांना त्यांच्या घराचं हे आहे वास्तुशांती, त्याच्यामुळे त्यांनी पिको फॉलला 3 साड्या दिल्या आणि 3 blause दिलेत. पण आता माझ्याकडे पिको फॉलची मशीन आहे, तर दुसरीकडे टाकून देणार आहे त्यांना.
ते काय म्हणतात त्या कटाई कोणी केलं तर काहीतरी असा विषय होता काय?
त्यांचा आता त्यांचा लय कुठं नाही. त्यांनी काय केलं होतं पहिल्यांदा, मी आले होते त्यावेळेस त्यांनी 2 blause मला त्यांनी स्वतः कटाई केलेले दिलते. मग त्यांनी स्वतः कटाई केलेले दिलेले blause मग मला म्हणल्या दी शिवून. मग त्यांनी केलेली होती कटाई, मी तसेच दिले शिवून. तरी थोडं कुठं तरी काय फिटिंग जास्त झाली असेल अगर काहीतरी झालं असेल माझ्याकडून, तर त्या म्हणत होत्या. पुन्हा त्यांनी होळीच्या दिवशी एक पैठणीवरचा blause दिलता. त्यांच्या मुलीचं डोहाळ होतं, त्यांना कोल्हापूरला का सोलापूरला कुठं कुठं जायचं होतं की, तर मला म्हणले अर्जंटमध्ये शिवून दे. मग शिवून दिला, मग तो व्यवस्थित बसलाय blause त्यांना. <laughs> त्या म्हणतात काल आई खरं ती blause कुणी कटाई केलता? मी म्हणलं मी स्वतःच केलता, मी स्वतःच शिवलाय. ती म्हणतात लई छान बसला होता ग म्हणून म्हणते. मी म्हणलं आता छान मी आता स्वतः शिवणार आहे म्हणल्यानंतर कटाई कराय कुणी माझ्याकडे कटिंग कराय. त्या तसं म्हणत होत्या काल. म्हणलं माझा दिमाग चालत नाही बाई, म्हणल्या कामात आहे मी. मी शिवणार म्हणल्यानंतर मीच कटाई करणार ना.
त्यांना वाटलं असेल कुणा कोणतरी कटाई करून घेतलं आणि शिवून दिलं काही.
हा त्यांना एकदम छान बसला होता, जसा दिला तसा बसला होता. त्यांनी फक्त शिलाई 2 उकलून घातलाय. वाटलं असेल कसं वाटतंय गावाकडचे टेलर आहेत ह्यांना काय एवढं येतंय असं पण वाटतंय लोकांना ते, त्याच्यामुळं थोडे कन्फ्यूज होते. तर
आता इथले काय फॅशन डिझायनर हे असते तर त्यांना वाटते भारी भारी.
हा तसं आपल्याला फॅशन डिझायनरचं अजून नाही जमत ना. कोर्ससाठी बघते पण कधी वेळ भेटल कधी जाऊ मी बघणार आहे. मी इथं जवळपास विचारलंय पण नाही भेटायला मला ते फॅशन डिझायनरचा कोर्स करायचा.
बसले आता घरातला काम धंदा उरकून, अजून स्वयंपाकाची वेळ होईल संध्याकाळची. आता 7 का 8 वाजले तर म्हणलं थोडं 1-1.5 तास शिवावं आणि पुन्हा blause kating करून उठून स्वयंपाक करावा. आता मला काय उपास आहे.
आता बाकीची भाजी बी तर आमची आमची करून ठेवली की आम्ही.
हाय का संपली बघा.
खाल्ली असेल का नाही?
काय मला तर खायचं नव्हतं, त्याच्यामुळे माझा तर काही विषयच नाही. तुम्ही खाऊ दोघं बी. तरी मॅगी आणली, आता मॅगी खायची त्याला अजून. शिवते blause फरफरा फरफरा. आता आता बसायला वेळ नाही. आता अमरच्या लग्न होईपर्यंत मला बसायला वेळ नाही. अमरच्या लग्नाच्या आपल्या घर आता म्हणजे त्यांच्या आईनं अगोदरच टाकले होते साधे blause, ते शिवायचे त्यांच्या आईने. पुन्हा माझे आहेत, आहेतच म्हणायचं, नाही तर असं नाही. त्याच्यामुळं शिवत राहायचं सारखं. आता कंटिन्यू मध्ये संध्याकाळी आलं की बसायचं नाही.
गाडीला 3000 रुपये खर्च आहे सर्व्हिसिंगला.
हा
3000 रुपये खर्च आला.
मग आता तिला किती दिवस बसून असेल काय.
बॅटरी टाकली, साईडची ती बरगडा टाकली दोन,
हं
सर्व्हिसिंग, ब्रेक पुन्हा.
बरं केलं मग आता. आता तेवढे पैशाचं बी बघा आता
पैशाच लय वाद आलो.
काय नसते आता, तेवढं करा आता. सगळं भागवलंय मी, सगळं ते नील केलंय. आलेच मला एवढे आता हाय शिलाई थोडी एवढी करते फटफट, म्हणजे मग मला पण होते 10-5 रुपये खर्चायला.
ही लग्नाचे कार्यक्रम लय आले डोक्याला टेन्शन.
काय आता अमरचंच लग्न आहे नुसतं, अजून कुणाचं आहे का?
काय सांगता येते महिनीचं करायचं म्हणजे तर
जसं होईल तसं होईल, लय ताण घेत बसायचं नाही. काय अमरच्या लग्नाला असं बी गावाकडे मला जायचंच होतं, ते आता अमरच्या लग्नाला जायचं येईल. काय एवढं टेन्शन आहे का? आता तुम्ही पटकन काय ते तुमचं तिकडचं उरकून घ्या, त्या गाडीचं हे बघून या, सर्व्हिसिंग व्यवस्थित करून आणि हे करा.
कामाला पळा.
नाही म्हणत मी, नाही म्हणत
का इथं बसून खायला काय बापाच्या घरचं आहे का?
मी. कशी म्हणू?
जातानाच केस आणलं इथं खरं म्हणल्यावर वस्तू काय फिराय आणली का?
किती आता उद्याच्या दिवस लवकर सर्व्हिसिंग करून दिली म्हणजे बरं आहे.
कोण आहे हो?
गण्या
कोण आहे? चपी आहे, चपी. चपीवर फोकस लावा. चपी कुठं होत्या इतक्या दिवस?
आता म्हणलं तुम्ही तर बोला ना आम्ही जाऊ.
खाऊ का पुन्हा? हा, काय काय काय?
तुम्ही तर बोला ना आम्ही जाऊ. तुम्हाला
आता तुला काय बोलवायचं इथल्या इथं?
अरे बोलायला आला वेळ असतोय मामी.
आता मला वेळ असतंय का बोलवायला? तुम्ही कुठं बोलविता मला घरी?
थांबते तुला आता उद्या डीजे लावून तुला का बोलवाईल
अहो, तुम्हाला बोलत नाही का मी? त्या दिवशी बोलत नाही का?
होय, अशी चपीला
पुन्हा.
काय त्या दिवशी कामात गेले म्हणते ते मामी या, तुम्ही काय म्हणत मला जायचंय हो.
काय खरंय.
तुम्ही असं म्हणलं होतं ना.
तिकडं
माझ्या मागं किती काम, काय आता काम करून बसले या, आता मिशनीवर बसले, आज स्वयंपाक हाय.
माय माय एवढं मूर्ख नको.
हा, नाही, लाजून घ्या, लाजून घ्या आधी.
ग बसा.
आले मोठे लाजून घ्यावं माय चपा.
काय
आता तुमच्या मागं काम असतंय, माझ्या मागं काम असतंय. मी आलं की हायच घरात आपली. आता ते वडापावचं बंद केल्यापासून घरातच.
लय केसाला चिडू नको, आधी नीट नाहीत केस.
ग बसा.
सकाळी सकाळी जाते चुकून आणि दोन काम केले की सगळे असे उभा राहतात. सगळ्या वाटत चुकीत चलते केसायला. आता तेल लावलंय हो का, तेल लावून पाणी घेतलंय तरी हाय का त्यांचा पत्ता चोपा.
काहीतरी लाव.
तुला कसा काय जास्त सापडला पण इकडला?
काय येऊ नको का? अरे माझी मर्जी, मला जेव्हा म्हणते मी तेव्हा येईन इथं. मला लई वाटायला 2-3 दिवस मी आले, आता एक लिंबू घेऊन आली.
लिंबू घेऊन आला.
हा, टाका मला बाहेरून लिंबू.
आम्हाला नाही
टाका उतरून माझ्यावर.
नाही ते खायला आणले.
खायला आणले.
हम्म.
बरं, आता मामाला भाकर बी करून जा मग तुम्ही आता मला काय उपास आहे?
हम्म. हम्म.
तुम्हाला एखादच नाही?
मला माहितच नाही, मला सांगितलंच नाही कोणी. मी दोन जसं एप्रिल चालू झालं तसं विचारत होते, शेजारच्या काकूला विचारलं की कोणता तरी उपवास येत आहे आता, ते म्हणतात कोणताच नाही, तिला तर काहीच माहित नाही.
मला बी माहिती नव्हतं.
तरी मम्मी सकाळी येत होती एखादच एखादच, पण नाही धरली.
नाही धरली
मग मी जेवण घातलं मैत्रिणी खाऊ घातलं काही करून.
तुम्हाला?
हम्म.
शाळेत चालला का?
काय शाळेत जात नाही मी?
आता संपत आली असेल परीक्षा.
नाही, अजून स्टार्ट नाही झाला. 19ला माझा पहिला पेपर.
ते कॉलेज कुमार की जातात ना तिघी जणी, त्यांचे तोंड दिसत नाही, सकाळी दिसतात रस्त्यानं तर अशा करायचं बघ ना मामी किती घाम आलाय आम्हाला, आम्ही काळ्या करकण पडला तर आमच्या अंगाचं पाणी व्हायलंय.
आज तर कसलं गरम लागायला होतं रे बाबा.
आता मला गरमी व्हायला लागली, फॅन लावू का?
नग.
काय म्हणू?
पुन्हा.